हँडवर्क जे हाताने जे काम करतो त्याला कधीच म्हणजे मरण नाही आहे.
मरण नाही आहे, मरण नाही आहे त्याला कधीच.
शेवटी तो फरक आहेच ना. म्हणजे आता आपण फोटोग्राफी करतो तर त्याला काही मर्यादित हे मर्या मर्यादा असतात.
आणि त्याला वेगळ्या याच्यामध्ये पॅटर्नमध्ये करून जे पेंटिंग करतो आपण ते एकदम अट्रॅक्टिव्ह असतं.
तस हां.
म्हणजे फोटोग्राफीपेक्षा ते जास्तीत जास्ती अट्रॅक्टिव्ह असतं.
मैत्रीचे आरंभ इंद्रधनु चित्रप्रदर्शन दोन हजार पंचवीस. चौतीस वर्षांपूर्वी सहा वर्षे एकत्रित कला अध्ययन केलेल्या व आज वेगवेगळ्या व्यवसायात असलेल्या जिवलग मित्रांनी पुन्हा मैत्र धागा विणत इंद्रधनु आर्टिस्ट ग्रुप स्थापन करून पहिले आरंभ दोन हजार पंचवीस हे चित्र प्रदर्शन जवाहरलाल दर्डा कलादालन, नागपूर या प्रसिद्ध गॅलरीत भरवत आहे. या चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन दक्षिण मध्य क्षेत्रीय सांस्कृतिक केंद्र, नागपूरच्या संचालक श्रीमती आस्था कार्लेकर यांच्या हस्ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी संध्याकाळी पाच वाजता होत आहे. यावेळी sir J J school art, Mumbai या जगप्रसिद्ध कला महाविद्यालयाचे माजी अधिष्ठाता, महाराष्ट्र राज्याचे माजी कला संचालक व सध्या नागपूरच्या शासकीय कला व अभिकल्प महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर विश्वनाथ साबळे आणि उच्च न्यायालय, नागपूर येथील ज्येष्ठ विधिज्ञ आनंद परचुरे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत. या चित्रप्रदर्शनात अनघा सालपेकर, अरविंद घोरपडे, अशोक पारधी, दामोदर आर्वीकर, घनश्याम देशमुख, पुणे, नाना मिसाळ, प्रशांत हरदास, सातारा, राजेंद्र भुते, राजेंद्र महाजन, जळगाव, राजेंद्र साकल्ले, स्वाती गोडबोले, पुणे, श्रीकांत वेखंडे, विजय जायस्वाल अशा तेरा सहाध्यायी मित्रांची वेगवेगळ्या धाटणीची चित्रे प्रदर्शित करण्यात येणार आहे. ह्युमन इलस्ट्रेशन या विषयावर प्रसिद्ध व्यंगचित्रकार बोलक्या रेषाकार घनश्याम देशमुख व प्रसिद्ध कला दिग्दर्शक नाना मिसाळ यांचे कला प्रात्यक्षिक हे या चित्रप्रदर्शनाचे खास आकर्षण आहे.
कला ही कशी आहे की ही जागतिक लेवलची भाषा आहे. त्याच्या म्हणजे शब्द नसतात त्याच्यामध्ये, रंग, त्याचे आकार यांचं तुम्हाला एक आकलन करून प्रत्येकाला, म्हणून बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की क एका चित्राकृतीला टायटल देणं म्हणजे चुकीचं वाटतं, कारण की शंभर लोकांना वेगळे ट त्याच्यातनं विषय निघतात आणि तो स्वतःचं टायटल त्या कलाकृतीला देतो.
काही जण ॲबस्ट्रॅक्ट काम करतात, काहींचे पोर्ट्रेट्स आहे, फिगरेटिव्ह ड्रॉइंग्स आहेत, काही निसर्गचित्र करतात. ॲबस्ट्रॅक्ट पेंटिंग हे बऱ्याच जणांचे आहे, ज्याला आपण अमूर्त चित्र म्हणतो. तर प्रत्येकजण चित्रकार हा आपल्या मनामध्ये ज्या काही भावना आहेत त्या आपल्या वेगळ्या शैलीमध्ये मांडण्याचा प्रयत्न करत असतो.
आम्ही विद्यार्थी दशेत जेव्हा होतो तेव्हा आमचे दोन एक्झिबिशन झाले आहेत, पण नंतर सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक झाल्या झाले. आज आम्ही पस्तीस वर्षानंतर एकत्र येऊन नागपूरमध्ये जिथे आमचं शिक्षण झालं तिथे काहीतरी नवीन सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण आम्ही ज्या वेळेला शिक्षण घेतलं त्यावेळेला नागपूरमध्ये असे एक्झिबिशन्स वगैरे जास्त प्रमाणात होत नव्हते, त्यामुळे लोकांना खरी कला काय आहे, जो चित्रकार काम करतो, आता डिजिटल युग आला आहे त्यामुळे चित्रकारांना तसे बरेच मागे पडत चालले आहेत. पण चित्रकार जेव्हा आपण एखाद्या आर्ट गॅलरीमध्ये आपलं काम लावतो तेव्हा सर्वांनी तिथे एक्झिबिशन बघायला यायला पाहिजे. प्रत्येकजण आपलं आपल्या मनातील भावना ज्या व्यक्त करत असतो ते म्हणजे स्व कॅनव्हासवर जे रेखाटलं जातं ते डिजिटल प्रिंटिंगमध्ये जे आपण काम करतो त्याच्यामध्ये खूपच फरक आहे. तर आर्ट गॅलरीजमधून एक्झिबिशन्स हे हो सतत व्हायला हवे. तर आज आम्ही जे एकत्र येऊन काम करतो आहे त्यात आम्हाला खूप आनंद आहे, पण मीडियानी हे सगळं आणलं पाहिजे पुढे, त्यामुळे एक चित्रकार अजून चांगल्या प्रकारे सर्व लोकांना समजेल आणि चित्रकारांना अजून महत्त्व प्राप्त होईल असं मला वाटतं. हँडवर्क जे हाताने जे काम करतो त्याला कधीच म्हणजे मरण नाही आहे.
मरण नाही आहे, मरण नाही आहे त्याला कधीच.
शेवटी तो फरक आहेच ना. म्हणजे आता आपण फोटोग्राफी करतो तर त्याला काही मर्यादित हे मर्या मर्यादा असतात. तस हां,
त्याला वेगळ्या याच्यामध्ये पॅटर्नमध्ये करून जे पेंटिंग करतो आपण ते एकदम अट्रॅक्टिव्ह असतं. म्हणजे फोटोग्राफीपेक्षा ते जास्तीत जास्ती अट्रॅक्टिव्ह असतं. आजकाल आहे ते डिजिटल आणि हे आलेले आहेत आणि लोकांना डिजिटल खूप आवडतं, पण त्यात मजाच नाही आहे खरं म्हटलं तर. डिजिटलमध्ये जे आम्ही हाताने इतकं ओतून करतो त्याच्यामध्ये मन आपलं, ते डिजिटलमध्ये कुठे आहे? ते नुसतं एक प्रिंट असतं, एक प्रिंट असतं फक्त, तेच असतं फक्त.
ते एका क्षणात जे होईल तेच असतं त्याच्यात ना.
आणि रंग कॉम्बिने कलर कॉम्बिनेशन आम्ही जे घेतो ते डिजिटलमध्ये तेवढं येत नाही. जो प्युअर कलर असतो तो नाहीच येत डिजिटलमध्ये. तर हे पाहिलं आहे आम्ही ते. त्याच्यामुळे आम्हाला आमच्या याच्यावरती खूप जास्ती हे आहे की खूप जणं म्हणतात आम्हाला की अरे डिजिटल आया, इतना महंगा है अभी आपका पेंटिंग. अरे हमने कितना उसके लिए टाइम दिया है, ये लोग देखते ही नहीं आजकल.